पन्नास वर्षीय महिलेचा संशयास्पद मृत्यू, घातपात असल्याचा नातेवाईकांचा आरोप. दापोली तालुक्यातील वणंद येथे एका महिलेचा संशयास्पद मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. भाग्यश्री लोवरे असे या महिलेचे नाव असून विवस्त्र अवस्थेत मृतदेह तिच्या राहत्या घरात आढळल्याने नातेवाईकांनी तिच्या मृत्यूबद्दल संशय व्यक्त केला आहे. या घटनेमुळे दापोली तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. दापोली तालुक्यातील वणंद येथील लोवरेवाडीतील राहणाऱ्या भाग्यश्री दशरथ लोवरे वय वर्ष पन्नास या आपल्या पतीच्या निधनानंतर घरी एकट्याच राहत होत्या. त्यांना एक मुलगा व एक मुलगी असून ते कामानिमित्त मुंबई येथे स्थायिक आहेत. मात्र भाग्यश्री लोवरे या गावीच आपल्या घरी राहत होत्या व चरितार्थासाठी त्या हर्णेलगत समुद्रकिनारी एका हॉटेलमध्ये कामाला होत्या. ज्या दिवशी भाग्यश्री लोवरे यांचा मृतदेह घरी सापडून आला त्यावेळी बाहेरचा दरवाजा व हॉलचा दरवाजा उघडाच होता. त्याला आतून व बाहेरून कडी लावण्यात आलेली नव्हती. याआधी कधीही त्या कडी न लावता झोपल्या नाहीत असंही त्यांच्या नातेवाईकांनी स्पष्ट केलं आहे. या घटनेचा अधिक तपास दापोली पोलीस करत आहेत. मात्र दापोली पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. परंतु घटनास्थळी अशा अनेक संशयास्पद गोष्टी आढळल्याने नातेवाईकांमध्ये भाग्यश्री लोवरे यांचा घातपात असल्याचा संशय बळावला आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.